हा कार्यक्रम Joyce Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
तुम्हाला आत्मविश्वासाची गरज आहे, स्वतःवरच्या नव्हे, देवावरच्या आत्मविश्वासाची. म्हणजे जे काही तो बोलतो ते तुम्हाला मिळतं आणि जे जे काही तो सांगतो ते तुम्ही करू शकता आणि त्यापासून कोणीही तुम्हाला परावृत्त करू शकत नाही. मी Joyce Meyer आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता? आपल्या सगळ्यांचंच स्वतःशी एक नातं असतं आणि जर तुमचं स्वतःशीच एक चांगलं नातं नसेल तर तुमचं इतरांशीही चांगलं नातं असू शकणार नाही. हे गणित अगदी सोपं आहे. जेव्हा ही गोष्ट फिसकटते तेव्हा तुम्ही इतरांना काहीच देऊ शकत नाही. मी वर्षानुवर्ष लोकांवर प्रीती करण्याचा प्रयत्न केला, कारण मी चर्चमध्ये ते ऐकत होते की आपण एकमेकांवर प्रीती करायला हवी आणि मला प्रीती करणं जड जात होतं. पण मग देवाने मला प्रकट केलं की मी स्वतःवर जर प्रीती केली नाही तर इतरांवरही करू शकणार नाही. तर आत्तापर्यंत घडलेल्या गोष्टींबद्दल तुम्ही स्वतःला दोष देत असाल तर मग मी सांगू इच्छिते की त्या सगळ्या गोष्टी तुम्ही विसरून जा, कारण देव आपल्या पापांच्या बाबतीत असंच करतो. त्याने तुम्ही स्वतःला मदत करत नाही. तुम्ही आजवर केलेल्या चुकांमुळे स्वतःवर रागवून काहीही बदलू शकणार नाहीये. त्यामुळे तुम्ही जर देवाला विचाराल तर तो तुमच्या चुकांचा काही प्रमाणात उपयोग करून तुमच्या भल्यासाठी तो त्या वापरेल आणि त्यातून काहीतरी चांगलंच घडवेल, यावर माझा विश्वास आहे. पण आपण विश्वास ठेवायला हवा. बघा, मी काही मूर्खपणाचं वागले आणि जर मला वाटत असेल की आता या मूर्खपणामुळे मी खूप काही भोगणार, तर मी भोगतच राहते. आणि मलाही असंच वाटायचं, कारण माझ्या वडिलांनी माझं लैंगिक शोषण केलं होतं, त्यामुळे मला वाटायचं मला कधी चांगलं आयुष्य मिळणारच नाही आणि मी तसंच वागत गेले. मला खूप छान आयुष्य मिळावं असा विचारही केला नाही मी, पण मी ते वचनाचा अभ्यास करून ते मी पुन्हा मिळवलं. आणि बघा, म्हणून देववचनासाठी आभार माना. आणि प्रेषित पौल म्हणतो त्याच्यासाठी इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा एक गोष्ट अधिक महत्त्वाची होती आणि तो मनापासून म्हणतोय, माझ्यासाठी इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा एक गोष्ट अधिक महत्त्वाची आहे, जुन्या गोष्टी सोडून देणं हा माझा निश्चित हेतू आहे. आणि बघा, त्याने खरंच खूप खूप चुका केल्या होत्या. तो ख्रिस्ती लोकांचा छळ करायचा, त्यांना तुरुंगात टाकायचा, मारहाण करायचा आणि मग दिमिश्काच्या मार्गावर देव त्याच्यासमोर प्रकट झाला, जे पूर्णपणे कृपेचं कार्य होतं. पौल त्या लायकीचा नव्हता, जसे आपणही नाही आहोत. आणि प्रियांनो, पौल ती कृपा समजू शकला.
कारण त्याला कृपा दिली होती. सैतानाने त्याचा भूतकाळ त्याच्यासमोर आणला असणार, जसं तो करतोच. आणि तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का की तुम्ही सकाळी पूर्ण जागे होण्याआधी तुम्ही आदल्या दिवशी केलेल्या मूर्खपणाच्या गोष्टी तुम्हाला आठवत राहतात? दोषी भावना म्हणजे काय माहिती? आपण दोषीपणातून आपल्या पापाची परतफेड करू पाहत असतो, पण येशूने ते आधीच केलेलं आहे आणि त्याला तुमच्या मदतीची गरज नाहीये आणि त्याने त्याची जबाबदारी पार पाडली. आपण फक्त त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा आहे. आणि मी मानते की जेव्हा तुम्ही खरोखर काहीतरी वाईट केलं असेल तेव्हा पश्चाताप करून पुढे जाणं हे खरंच कठीण असतं, पण देव आपल्याला तेच तेच करायला सांगतो, कारण त्याला आपल्यापैकी प्रत्येकाने त्याच्या सेवेत पूर्णपणे कार्यरत असावं असं मनापासून वाटतं, कारण त्याला तिथे खूप काही करायचं आहे. आणि मी असं म्हणत नाही की तुम्ही पूर्ण वेळ सेवेत राहा, पण तुमच्या कामाच्या ठिकाणी, तुमच्या घरामागच्या अंगणात, तुमच्या शेजारी, शाळेत, कुठेही असाल, जगाला फक्त येशूच तुमच्यात दिसायला हवा, कारण आपल्या जीवनातूनच ते येशूला पाहू शकतील. खरंच देव आपल्याला जे करायला सांगतोय ते फार कठीण नाहीये. तुम्ही जिथे असाल तिथून बाहेर पडा आणि तुमच्या विश्वासाप्रमाणे जीवन जगा फक्त, बास. हे अवघड नाहीये. तुम्हाला उपदेश द्या असं कोणी सांगत नाही. फक्त तुम्ही देवाला आवडेल असं जगा, लोकांवर प्रीती करा, त्यांना प्रोत्साहित करा, त्यांच्या बाबतीत दयाळू व्हा, त्यांना मदत करा, त्यांना क्षमा करा, पवित्र आत्म्याचं फळ दाखवा. रविवारी चर्चला जायचं, आठवडाभर सैतानासारखं वागायचं, काय उपयोग? आमेन. बघा, आपण चुका करणारच आहोत. चुकतो तोच माणूस, आपण चुका करतोच. बायबल इब्रीमध्ये म्हणते की आणि येशूला ते समजतं अहो. किती छान आहे हे सांगा मला. कदाचित इतर कुणीही ते समजून घेणार नाही, कारण आपण सगळेच थोडेसे विचित्र वागतच असतो. पण येशू घेतो समजून आपल्याला अहो, कारण आपल्याला लाभलेला महान याजक असा नाही जो आपल्या अशक्तपणाबद्दल सहानुभूती दर्शवण्यास असमर्थ आहे, पण आपल्याला असा याजक लाभलाय की जो आमच्यासारख्याच सर्व प्रकारच्या मोहाच्या अनुभवातून गेला, तरीही तरीही तो निष्पाप राहिला. म्हणून आपण त्याच्या कृपेच्या सिंहासनाजवळ ठाम निर्धाराने जाऊया. आणि यासाठी की आपल्या गरजेच्या वेळी सहाय्य मिळावे म्हणून आपल्याला दया व कृपा प्राप्त व्हावी. आणि खरंच मला हे वचन आवडतं. आणि म्हणून आज तुम्ही जे काही लोढणं तुमच्याबरोबर घेऊन आलेले आहात, मला माहिती आहे एकाच दिवशी खूप जास्त डोस होईल, पण चालेल. तुम्ही तुमच्याबरोबर जे लोढणं घेऊन आलेले आहात, कमीत कमी म्हणजे बघा मी खूप दुरून आले, त्यामुळे माझ्यासाठी एक करा, ते लोढणं सोडून द्या. किती जणांचा यावर विश्वास आहे की प्रभू तुमच्या चुकांचा उपयोग तुमच्या चांगल्यासाठी करत असतो? सांगा. हो, तो नक्कीच करतो तसं. गणना अध्याय 13 वचन 1 ते 3. परमेश्वराने मोशेला कनान देश शोधण्यासाठी आणि शोधून काढण्यासाठी माणसे पाठवण्यास सांगितलं, जिला वचनदत्त भूमी असं म्हणतात. देवाने त्यांना सांगितलं तो त्यांना ही जमीन देणार ज्या दुधामधाचे प्रवाह वाहतात आणि प्रत्येक चांगली गोष्ट ज्याची तुम्ही कल्पना करू शकाल. आणि तो म्हणतो त्यांच्या वडिलांच्या प्रत्येक वंशातला एक माणूस पाठव, प्रत्येक जण त्यांच्यातला सरदार असावा. आणि म्हणून तो असं म्हणाला, प्रत्येक वंशातला एक पुढारी नेमा आणि त्यांना त्या देशात पाठवा, जो मी जे सांगतोय ते खरंच आहे की नाही हे जाऊन पाहिल. आता बघा, खरंच हा अचूक शब्द नाहीये, पण ते असं म्हणतंय की म्हणून मोशेने परमेश्वराच्या आज्ञेने पारांच्या वाळवंटातून माणसं पाठवली त्या सर्व पुरुषांना जे इस्रायलचे प्रमुख होते, ते प्रमुख आहेत हे तो सांगत होता. आणि जर चांगलं नेतृत्व असेल तर लोक ते नेतृत्व अनुसरतात. म्हणून जर सरदार परत आले आणि म्हणाले की हो, ही चांगली जमीन आहे, देवाने वचन दिलेलं फळ तिथे आहे, चला आपण त्या भूमीत प्रवेश करूया, तर त्यांनी त्या सरदारांचं ऐकलं असतं. तुम्ही हे ऐकलंय की नाही मला माहीत नाही, पण बघा असं म्हणतात की जमीन ताब्यात घ्या. जमीन ताब्यात घेण्याचा अर्थ काय? याचा अर्थ असा नाही की तुम्ही फक्त आत जा आणि ताबा मिळवा त्यावर. जर तुम्ही मूळ भाषेतील शब्द बघितला तर जमीन ताब्यात घेणं याचा अर्थ असा होतो की प्रथम तुमच्या जमिनीवर असलेल्या लोकांची विल्हेवाट लावा. देवाने वचन दिल्याप्रमाणे तुमच्याकडे खूप गोष्टी आहेत आणि तुम्हाला काही सैतानांना तिथून बाहेर हाकलून द्यावं लागेल, ते करावंच लागेल. तुम्ही देवाला तुमच्यातला खोटारडेपणा बाहेर काढू द्या. आणि बघा, मला आश्चर्य वाटतंय आज इथे किती लोक कबूल करतील ते खोटं बोलतात.
आणि बघा, कित्येकांनी खोट्यावर विश्वास ठेवणं बंद केलं असेल, पण तरीही काहीतरी खोटं असतंच. आणि म्हणून तुमच्या मालकीच्या वस्तूंवर कब्जा करणाऱ्या शत्रूंशी तुम्हाला प्रथम सामोरं जावं लागेल. चला, रक्ताने विकत घेतलेले. एक सांगू, आपण ख्रिस्ताबरोबर सहवारस आहोत. त्याला देवाकडून जो वारसा मिळाला तो आपल्यालाही मिळाला आहे. पण इथे मी काहीतरी शिकले प्रियांनो, की मला हे का आवडतं, तर बायबल म्हणतंय की आपल्याला देवाने दत्तक घेतलंय आणि आपण ख्रिस्तासोबत सहवारस आहोत. आणि रोमन कायद्यानुसार जर एखाद्या वडिलांना नैसर्गिकरित्या जन्मलेलं मूल असेल तर ते त्याचा वारसा हक्क नाकारू शकतात. पण जर दत्तक पुत्र त्यांनी घेतला असेल तर कोणत्याही कारणास्तव ते त्याचा वारसा हक्क नाकारू शकत नाही. बायबलमध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. बघा, मी 45 वर्षांपासून वचनाचा अभ्यास करतेय, पण गेल्या 2-3 आठवड्यात मला काही नवीन गोष्टी सापडल्या ज्या मला माहीत नव्हत्या. आणि माझं असं झालं, आपण दत्तक घेतले गेलो आहोत. त्यामुळे कोणीही आपला वारसा काढून काढून घेऊच शकत नाही. तो आपला हक्क आहे आणि ते आपल्यामुळे नाही तर येशूने आपल्यासाठी केलंय ते, हे लक्षात ठेवा तुम्ही आहो. आमेन. पण तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा की तुम्ही चुका केल्या तरीही ते माझं आहे असा दावा करा. अरे सैताना, तू ते माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाहीस, कारण येशूने माझी पापं त्याच्या रक्ताने धुवून टाकलीत, हे लक्षात ठेव. आणि हे मी तुला ठणकावून सांगतोय. तर देवाने त्यांना वचन दिलं होतं, पण आपल्याप्रमाणेच त्यांचाही यावर विश्वास होता, पण खात्री नव्हती. आणि म्हणून देव म्हणाला की मी तुम्हाला जे सांगितले ते योग्य आहे की नाही हे तपासण्यासाठी आम्ही प्रत्येक टोळीतून एक पुढारी निवडणार आहोत आणि त्यांना भूमीची हेरागिरी करण्यासाठी पाठवू. आणि ते अश्कोल दरीत आले आणि तिथून एक शाखा द्राक्षांच्या एका घोसासह तोडली, एका घोसासह तोडली. आणि बघा, तुम्ही जेव्हा बाजारातून द्राक्षांचा थोडासा घड खरेदी करता तेव्हा किती द्राक्ष असतात? माझ्या हॉटेलच्या खोलीत त्यांनी काही दिली होती, अगदी 3 असे लहानसे लहानसे घड होते ते, आणि मी त्यापैकी एक तोडला आणि ते माझ्या तळहातावर मावले, अगदी अगदी छोटेसे होते ते. तर इथे द्राक्षांचा हा एक घोस त्यांनी एका खांबाला लटकवला आणि 2 माणसांनी ते उचलून नेलं आणि देवाने त्यांना वचन दिलं की ती जमीन किती फलद्रूप होती ते पहा. आणि आपण काय करतो, तो छोट्याशा घडासाठी आसपास निघून जातो. <laughs> चला आता, देव आपल्याला जो घड देऊ पाहतोय तो घेऊन जाण्यासाठी आपल्याला कितीतरी लोकांची मदत लागते आणि त्याहूनही खूप काही देवाला आपल्यासाठी आपल्याद्वारे करायचं असतं. पण तुम्ही विश्वास ठेवा, विश्वास महत्वाचा, तुमच्या विश्वासाप्रमाणे तुम्हाला मिळेल. आणि 45 वर्षांनंतरही मी अजूनही ते शिकते, मी अजूनही विश्वासात दृढ होण्याचा प्रयत्न करते, कारण तुम्ही देवाचं कार्य जितकं पाहता तितकंच तो इतरही गोष्टी तुमच्यासाठी करेल यावर विश्वास ठेवा. आणि म्हणूनच हे वचन म्हणतंय, देवाने आपल्यासाठी केलेल्या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवा. आणि बघा, मग ते आत गेले आणि त्यांनी त्यांची जमीन हेरली. त्यांच्याकडे द्राक्षांचा हा एक घोस होता, ते एक चांगलं ठिकाण होतं, पण तिथे शत्रू होतेच. आणि हाच भाग आपल्याला आवडत नाही, नाही का? आपल्याला जायचं असतं आणि द्राक्ष मिळवायची असतात, पण शत्रूंशी सामना करायचा नसतो. वचन 25 म्हणतं, आणि ते 40 दिवसानंतर जमीन शोधून परत आले, पण तिथे ते 40 दिवस राहिले. ते मोशे आणि अहरोन आणि कादेश येथील पारणच्या वाळवंटातील सर्व इस्रायली मंडळींकडे आले आणि वचन आणले, त्यांना भूमीचे फळ दाखवले. आणि नक्कीच तो दुधामधाने वाहणारा प्रदेश आहे, ती दुधामधाने वाहणारी भूमी आहे, तिथली जमीन सुपीक आहे आणि छान आहे. पण हा पणच आहे जो आपल्याला अडचणीत आणत असतो. आमेन. पण तिथे सगळं काही छान आहे, हो तुम्ही आम्हाला सांगितलं तसंच आहे, पण तिथे राहणारे लोक बलवान आहेत आणि नगर तटबंदीची असून खूप मोठी आहेत आणि आम्ही अनाकाचे वंशज पाहिले जे राक्षस होते. एक सांगू, जगात राक्षस असतात जे आपल्यापेक्षा मोठे दिसतात, ते आपल्यापेक्षा मोठे असूच शकतात, पण आपल्या देवापेक्षा मोठे असूच शकत नाहीत ते, हे लक्षात घ्या. आमेन. जगात असलेल्यापेक्षा जो माझ्यात आहे तो श्रेष्ठ आहे. आणि ते मोठे आणि शूर आहेत. दक्षिण प्रांतात अमालेकाची वस्ती आहे, पहाडी प्रदेशात हिती, यब्बुसी आणि अमोरी राहतात. तेव्हा मोशेच्या समोर असलेल्या लोकांना शांत करून कालेब म्हणाला, आपण त्या देशावर चढाई करून तो घेऊ. देव तुमच्या अंतःकरणाशी काहीतरी बोलतो आणि तो विश्वास असतो आणि नंतर निमित्त सांगता तुम्ही.
आपण काल शिकलो की सबबी किती घातक असतात. कारण जेव्हा आपण सबबी सांगतो, बघा, देवाने मला हे करण्यासाठी या जगात बोलावलं याचं दुसरं काही कारण नाही. देवाने माझी निवड का केली मला कधी कधी कळत नाही, कारण बघा, मी कधी उपदेश दिला नव्हता. मी सार्वजनिक उपदेशाचा सार्वजनिक वर्ग कधी घेतले नव्हते. संदेश कसे द्यावे हे मला माहीत नव्हतं, मला काहीच माहीत नव्हतं. पुस्तकं कशी लिहायची मी कुणाकडूनही शिकले नाही. आणि एक सांगू का, तुम्हाला आत्ता उत्तम दर्जाची शिकवण मिळतेय. मला ती संधी नव्हती मिळाली, पण जेव्हा देव तुमच्यावर काही करण्यासाठी अभिषेक करत असतो ना, तेव्हा ते होतं. चला आता अभिषेकाबद्दल आपण आजकाल जास्त बोलत नाही, पण जर तुम्ही काही करण्यासाठी अभिषिक्त असाल तर जगात ते वेगळेपणा निर्माण करता हो. एखादी व्यक्ती जी अभिषिक्त नाही ती व्यक्ती जर संदेश सांगेल ना, तर ते लोकांना अजिबात कळणार नाहीत आणि ती व्यक्ती खरोखर फरक निर्माण करणार नाही. पण देवाचा अभिषेक ज्याच्यावर होतो तो काहीतरी वेगळं, युनिक असं करतो. आणि देव त्याला हवं त्याला अभिषिक्त करतो. एका संदेष्टाशी बोलण्यासाठी त्याने गाढवाचा वापर केला होता. आमेन. तर हो, त्या भूमीत राक्षस होते आणि कदाचित काहींनी तुमच्या हक्काच्या काही गोष्टी व्यापल्या आहेत. आणि कालेब म्हणाला, आपण एकदाच वर जाऊया, वाट पाहू नका, त्याचा विचार करू नका, सिद्धांत मांडू नका, राक्षसांबद्दल बोलू नका, जाऊया, तुम्हाला थोडं धैर्य मिळेल. <laughs> तुम्ही सैतानाला घाबरण्याऐवजी सैतान तुम्हाला घाबरेल, हे होऊ शकेल. आणि मग तो म्हणाला की आम्ही ते जिंकण्यास सक्षम आहोत. पण त्याच्या सहकार्याला दुसरं कोणी नव्हतं. जेव्हा तुम्हाला वाटतं तुम्ही काही करू शकता, तुमचे काही चांगले मित्र तुम्हाला ते करू देत नाही. तुमची स्वप्न सगळ्यांना सांगण्याबद्दल थोडं सावध राहा. म्हणूनच देव तुमच्याशी बोललाय, तो त्यांच्याशी ते बोललेला नाहीये, हे लक्षात घ्या. आणि तुम्ही विश्वास ठेवा, कारण देव तुमच्याशी बोललाय. त्यामुळे हे कितीही मूर्खासारखं वाटलं तरी जसं देवाने मला सांगितलं, देव मला म्हणाला मला की तू जगभरात जाऊन माझ्या वचनाचा प्रचार करणार आहेस. मला ते त्यावेळेला मूर्खासारखंच वाटलं होतं, पण मी त्यावर विश्वास ठेवला. आणि मग मी एक मूर्खपणा केला, मी इतरांना ते सांगितलं आणि ते काय म्हणाले माहिती, तुझं व्यक्तिमत्व शिकवण देशील असं नाहीये. आणि मग कुणीतरी मला विचारलं, तुला खरंच असं वाटतं तू जगभर जाऊन वचन शिकवशील? मी म्हटलं, हो, मी खुश आहे, मी खूप खुश आहे, मी ते करणार आहे.
बघा, देव तुम्हाला त्याचं सेवाकार्य करण्यासाठी विश्वासाचं दानही देतो. बघा, मी पाहिली तुमची ती सुंदर मोठी बस नताली, आणि मला वाटलं बापरे, मी बसने जगभर प्रवास केला असता तर. बघा, तुम्हाला जे करायचंय त्यानुसार देव तुमच्यावर कृपा करतो आणि मला जे करायचंय त्यानुसार माझ्यावर करतो. त्यामुळे आपण स्वतः कधीही फुशारकी मारू नये, कारण देवाशिवाय आपण काहीही करू शकत नाही. आमेन. देव तुम्हाला त्याचं कार्य करायला बोलवतो तेव्हा तो तुम्हाला विश्वासाची भेट देतो. पण जेव्हा तुम्ही ते देवाने न निवडलेल्या लोकांना सांगताना तेव्हा ते उगाचच काहीतरी बोलत राहतात, ते देवाला पाहत नाहीत. बायबल पहिल्या करिंथमध्ये असं म्हणतं, तरी ज्ञान्यांस लाजवावे म्हणून देवाने जगातील जे मूर्खपणाचे ते निवडले, म्हणजे देवासमोर कोणाही मनुष्याने अभिमान बाळगू नये. म्हणूनच देव अशा मूर्ख लोकांचा, निरुपयोगी लोकांचा विचार करतो की जे वरवर आपल्याला मूर्ख आणि निरुपयोगी वाटत असले तरी देव त्यांच्याद्वारे कार्य करतोय हे आपल्याला पटवून देतो. आमेन. तर कालेब म्हणाला आपण ते करू शकतो. तो विश्वासाने परिपूर्ण होता आणि ते म्हणाले हो, पण त्याचे सहकारी त्याला म्हणाले आम्ही कनानच्या लोकांविरुद्ध जाऊ शकत नाही, कारण ते आमच्यापेक्षा खूप बलवान आहेत. ते स्वतःकडे पाहत होते, देवाकडे पाहण्याऐवजी. जेव्हा तुम्ही काही करायचं ठरवता, तुमची नजर देवावर ठेवा, कारण तुम्ही ते करण्यास सक्षम नसालच आहो. त्यांनी इस्रायली लोकांना एक वाईट बातमी दिली आणि त्यांनी एक नकारात्मक अहवाल आणला होता. पण देवासाठी नकारात्मकता वाईट आहे, कारण हे त्याचं कार्य करण्यास तुम्हाला अडखळण निर्माण करतंय. त्यामुळे त्यांनी ज्या भूमीचा शोध लावला त्याबद्दल त्यांनी असे सांगितले की आम्ही ज्या भूमीतून हेरगिरी करायला गेलो ती भूमी तिच्या रहिवाशांना खाऊन टाकते, तिथले लोक धिप्पाड आहेत. पण आता वचन 33 ऐका, तेथे आम्ही नेफिलिम किंवा राक्षस अनाकाचे वंशज पाहिले. आणि इथेच हे पुढचं वचन पहा, आम्ही आमच्या स्वतःच्या नजरेत टोळासारखे भासलो, टोळासारखे भासलो आणि त्यांनाही आम्ही तसेच वाटलो, तसेच वाटलो. तुम्ही स्वतःबद्दल जे काही विचार करता तसेच तुम्ही इतरांसमोर दाखवत असता आणि मग इतरांनाही तुम्ही तसेच भासता. पुन्हा सांगते, तुम्ही स्वतःबद्दल जो विचार करता तसेच तुम्ही इतरांसमोर दाखवता आणि त्यामुळे ते करताना तुम्हाला ते लक्षात येत नाही, कारण तुमच्या विश्वासाप्रमाणे ते तुमच्या तोंडातून, कृतीतून, तुमच्या वृत्तीतून बाहेर पडतं. आणि बघा, तुम्हाला आत्मविश्वासाची गरज आहे, स्वतःवरच्या नव्हे तर देवावरच्या आत्मविश्वासाची. म्हणजे जे काही तो बोलतो ते तुम्हाला मिळतं आणि जे काही तो सांगतो ते तुम्ही करू शकता आणि कोणीही तुम्हाला त्यापासून परावृत्त करू शकत नाही. तुमची प्रतिमा एखाद्या चित्रासारखी असते जी तुम्ही तुमच्या हृदयात घेऊन फिरत असता. आणि कित्येकांना मुलं असतील आणि जर मी म्हटलं तुमच्याकडे तुमच्या मुलांचं चित्र आहे का, तर तुम्ही तुमचा फोन बाहेर काढाल. आपण वॉलेटमध्ये फोटो ठेवायचो आधी, आपण आता फोन काढतो बाहेर. अच्छा, फोटो हवाय का? हे बघ, माझ्या फोनमध्ये आहेत, बघ फोटो. माईकची आणि पेनीची मोठी मुलगी जी जॅकेट डिझाईन करते आणि मी तिला म्हटलं की लेयाने तिच्या डिझाईनचे फोटो मला पाठवले तर तू दाखवशील का? ती म्हणाली हो हो, का नाही. ती कपडेही बनवते, मी तुम्हाला त्याचे फोटो दाखवू बघा. कसं आपल्या आपल्या हृदयातही आपण स्वतःचं एक चित्र ठेवतो. तुम्ही स्वतःचं चित्र कसं बनवता ते ते असं असेल की ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. पण मी तुम्हाला आज त्याबद्दल विचार करा असं म्हणते, कारण तुमच्याकडे असलेलं चित्र ख्रिस्तामध्ये सुंदर नसेल तर उपयोग काय? लक्षात ठेवा, मी ख्रिस्तात म्हणते. मी तुम्हाला स्वतःकडे नैसर्गिकरित्या नाही तर ख्रिस्ताच्या प्रतिरूपात पाहायला सांगते. अशा अनेक अद्भुत अद्भुत अशा गोष्टी आहेत ज्यांचं वचन देवाने आपल्याला दिलेलं आहे, वचनदत्त भूमी. आणि जे त्या वचनदत्त भूमीवर पोहोचले त्यांच्यासाठी ते सोपं नव्हतं. पण जर तुम्ही त्या अडकलेल्यांपैकी एक असाल, कदाचित 40शीत असाल, कदाचित 50शीत असाल, आणि मग शेवटी तुम्ही सगळ्यांना सांगता मी 60ीत आलोय, मी वचनदत्त भूमीत राहतोय, आणि तुम्ही राक्षसांना हरवू शकाल अगदी 60ीतही. <laughs> तुम्ही नक्कीच त्यांचा पराभव कराल. आणि आपल्या जमिनीचा ताबा घेण्यास सक्षम होण्यासाठी तिथल्या रहिवाशांची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. आणि बघा, आपल्याला वाटतं देवाने आपल्याला वचन दिलं तर ही जबाबदारी आपल्यावर आहे. पण मी नेहमी असं म्हणते की आपण देवाचे सहवारस आहोत. तो त्याचं काम करतो आणि तो आपल्या वाट्याचं काम करायची आपल्यावर कृपा करतो. पण जर आपण आध्यात्मिकरित्या आळशी असू ना, मी आध्यात्मिक आळशी असं म्हणाले, आणि आध्यात्मिकदृष्ट्या आळशी लोक स्वतःसाठी वचनाचा अभ्यास करू इच्छित नाहीत. त्यांना नेहमी कुणीतरी चमच्याने भरवावं लागतं.
ठीक आहे, मग मी रोज सकाळी फक्त जॉयसचे संदेश ऐकीन, काम झालं. तेवढ्याने भागणार नाही. तुम्हाला त्याने मदत होईल. पण अगदी माझी शिकवण ऐकत असतानाही तुम्ही ती वचनं लिहून काढाल किंवा त्यावर मनन कराल. घरी गेल्यावर बायबलमधनं ती वचनं शोधून काढाल आणि 30 मिनिटं देवासोबत घालवाल, किमान दिवसातली 30 मिनिटं, आणि वचनाचा अभ्यास कराल तर तुम्हाला नक्की मदत होईल.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.